नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला आहे ना टक्स पॉईंट कसा काढायचा ते सांगणार आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा आणि कुठे स्किप करू नका. आणि व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला समजला ना तर व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब चला करा. आता त्याच्यानंतर चला मी इथे बघा मापाचं ब्लाऊज घेतलेलं आहे आणि कस्टमरला पहिले विचारून बघायचं ब्लाऊज बरोबर आहे की नाही. ते बोलले हो तर ठीक आहे. मग आपल्याला काय करायचं, टक्स पॉईंट आपल्याला ब्लाऊजवरतीच काढून घ्यायचं किंवा मग ब्लाऊज बरोबर बसत नसेल तर अंगावरती टक्स पॉईंट कसा काढायचा ते पण सांगते तुम्हाला. खूप सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही, फक्त थोडंसं लक्ष देऊन बघितलं ना तर बरोबर आपल्याला समजतं. चला आता इथे बघा ब्लाऊज घेतलेला आहे. सर्वात मेन म्हणजे आपल्याला काय करायचं, ब्लाऊज मोजून घ्यायचं आहे की कोणत्या छातीचं आहे किंवा किती छातीचं ब्लाऊज आहे असं. आता इथे बघा हुक लावून घ्यायचे. हुक लावल्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. आता छातीचा चौथा भाग आहे ना मोजून घ्यायचा. आता तुमच्यासमोर मी मोजून घेते पहिले. आता इथे काय करायचं आपल्याला, हे बघा छातीचा चौथा भाग मोजताना काय करायचं, ज्या बाजूला हुक लावलेले असतात त्या बाजूनच आपल्याला नेहमी छातीचा भाग मोजायचा असतो, कारण का आपण आईची पट्टी बाहेर काढलेली असते, त्याच्यामुळे ती 1 इंचानी बाहेर असते, त्याच्यामुळे तिकडनं कधीच नाही मोजायचं. आणि मोजलं ना तरी पण हुकं लावून घ्यायचे आणि जी आपली ही फिटिंगची शिलाई असते इथली आणि इथली त्यावेळेस मग असं मोजून घ्यायचं, ठीक आहे. पण मग मी काय करते, ब्लाऊज नेहमी माझ्याकडे शिवायला आलं ना तर मी छातीचा चौथा भाग काढते ना तर ज्या बाजून हुक लावलेले त्या बाजूनच मोजून घेत असते. आता इथे बघा हुक लावले तिथून मोजून घेते मी आणि जिथपर्यंत आपली ही शिलाई मारलेली असते ना फिटिंगची तिथपर्यंत मोजायचं. ब्लाऊज आपल्याला अगदी हलक्या हाताने ओढायचं, जास्त पण ओढायचं नाही किंवा जास्त पण असं लूज सोडायचं नाही. हे बघा 8.5 इंच भरलेलं आहे, छातीचा चौथा भाग 8.5 इंच आलेला आहे. तर हे ब्लाऊज आपलं आहे किती, 34 इंच छातीच्या मापाचं, चौथा भाग आला आहे 8.5 इंच. आता खूप सोपी पद्धत आहे तुम्हाला. हे बघा ही जी आपलं हे ब्लाऊज असतं ना घातल्यानंतर आहे ना हा टक्स काही वेळेस वरती जातो किंवा आपल्याला अंदाज येत नाही तर हा टक्स किती घ्यायचा. आता इकडचा तर आपण घेतो पण मग ही उंची किती घ्यायची ते लक्षात येत नाही आपल्या. तर खूप सोपी पद्धत आहे. हे बघा काय करायचं, आता इथलं आहे ना मग ब्लाऊज आलं ना मापाला तर मग इथे शोल्डरपासून आहे ना मोजून घ्यायचं असं आणि इथे आपल्याला हलक्या हाताने ओढायचं. हे बघा हे किती भरलेलं आहे, हे बघा 9.5 इंच भरलेलं आहे, 9.5 इंच भरलेलं आहे. आता हे नोटीस करून ठेवा तुम्ही, 9.5 इंच भरलेले, ठीक आहे, इथून ते इथपर्यंत. तर आता तुम्हाला सांगते सोपी पद्धत. हे बघा आता तुमच्याकडे ब्लाऊज आलं ना मापाला, तर मग तुम्हाला सांगते. हे बघा आता इथे आहे ना, समजा तुमच्याकडे ब्लाऊज आलं मापाला, तर हे बघा, हे बघा हे 30 इंच, 32 इंच आणि 34 इंच याच्या आतमध्ये. आता इथं झालं, हे बघा हे 36 इंच, ठीक आहे. आणि आता याच्या पुढे आपलं येतं 38 इंच, ठीक आहे. आता हे बघा, हे बघा 30, 32, 34, 36, 36 इंच छातीचं माप असेल तर तुम्ही टक्स घ्यायचा आहे तो किती, छातीचा हा जो आहे ना, हे बघा 36 इंचाच्या आत, आत म्हणजे किती, हे बघा 36 इंचाच्या आत म्हणजे हे बघा 36, 34, 32, 30 आत बोलली मी. 36 इंचाच्या आत आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. किती झालं, हा छातीचा चौथा भाग इथे मोजला मी, तो किती भरला 8.5 इंच. त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करायचं आहे. किती भरलं, 8.5मध्ये 1.5 इंच, 10 इंच भरलं की नाही, 1.5 इंच प्लस केल्यावर तर मग तो 10 इंचाचा टक्स आपल्याला इथे घ्यायचा. मोजून दाखवते. हे बघा आता हे किती तुम्ही नोटीस करून ठेवलं मग, हे बघा हे किती भरलं 9.5 इंच, तर हे 9.5 इंच भरलं, आपल्याला 10 इंचाचा टक्स घ्यायचा इथपर्यंत. आता 9.5 इंच का भरलं ते पण सांगते तुम्हाला. हे बघा आपण इथून शोल्डर पासून मोजलं, शोल्डरच्या पण आहे ना एकदम आपल्याला इकडे आपण बाही जोडतो इकडे पण नाही मोजायचं, आणि इकडे आपण शोल्डर उतार दिलेला असतो पाव इंच अर्धा इंच, त्याच्यामुळे इकडे पण नाही मोजायचं. टेप आपल्याला एकदम मध्यभागी ठेवायचं. हे बघा इथून आणि हा बघा हा टक्स पॉईंट आहे ना इथपर्यंत. हे बघा 9.5 इंच परफेक्ट भरलेलं आहे. आता 9.5 इंच भरलं आणि हे ब्लाऊज एकदम परफेक्ट आहे, बरोबर बसतं कटोरीमध्ये पण आणि टक्समध्ये. तर 9.5 इंच भरलं तर आपल्याला 10 इंच लागतं. तर आता इथे हे 10 इंच बरोबर आहे, तर कारण का इथे बघा शोल्डरमध्ये आपण अर्धा इंच आतमध्ये म्हणजे फिटिंग केली, शोल्डर जोडलं ना, याच्यात कपडा गेला ना अर्धा इंचाचा, म्हणजे हा टक्स पॉईंट आपला बरोबर 10 इंचावर आलेला आहे.
असंच तुम्ही माप कोणत्याही याचं मोजून घ्यायचं. ठीक आहे. आता समजा आता हे भरलं, समजा आता 36 इंच आहे किंवा 38 इंच घेऊ आपण. आता हे समजा इथूनच मोजायचं हुकापासून, हे भरलं 38 इंच. 38 इंच म्हणजे 38 इंचाचा चौथा भाग किती येतो? 9.5 इंच. 9.5 इंचामध्ये आपल्याला फक्त 1च इंच प्लस करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. मग 9.5मध्ये 1 इंच प्लस केलं, किती झालं? 10.5 इंच, बरोबर. हे बघा, मग हा आपल्याला उभा टक्स बरोबर असा इथे 10.5 इंचावर घ्यायचा असा, हे बघा इथे. आणि मग तो 10.5वर घेतला, मग आपला इथे बघा जेव्हा आपण ब्लाऊज घालतो ना तर ही आपली शिलाई ना असं ब्लाऊज घातल्यानंतर वरती जात नाही किंवा खाली येत नाही, एकदम छान असा आपला ब्लाऊज घातल्यानंतर शिलाई एकदम बरोबर आपली बसते. या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला मी खूप सोप्या पद्धतीमध्ये समजून सांगितलेलं आहे. फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला 36 इंचाच्या आत आपल्याला 36, 34 इंच म्हणजे 36 इंचापर्यंत आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. आणि 36च्या पुढे 38, 40, 42 त्याला घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच. मग आपल्याला तो पूर्ण आपला इथून इथपर्यंत आपला, आता हे बघा इथून मोजायचं, मग असा असा कपडा आहे आपला, ठीक आहे. मग आपल्याला असं मोजायचं. आता तुमची तुम्हाला इथे सांगते 34 इंच छाती आहे, ठीक आहे. आताच मी सांगितलं. हे बघा टेप असा ठेवायचा कपड्यावरती म्हणा पेपरवरती म्हणा, इथे ठेवला सरळ, तिथून आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा, छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, ते पण 36च्या आत. आता इथे बघा 34 इंचाचा 8.5 इंच चौथा भाग, त्याच्यामध्ये 1.5 इंच प्लस केलं म्हणजे इथे झालं 10 इंच, तर आपला टक्स इथे येतो, उभा टक्स असा. आणि नंतर मग आपण काय करतो, अशी लाईन ओढतो इकडनं, मग आपल्याला काय घ्यायचं ते इकडनं असं घेतो, इकडनं घेतो आणि आपल्याला तो इथला भाग शिवून इथपर्यंतच आला पाहिजे असा, ठीक आहे. आणि जर समजा आता तुमचं इथून बघा, समजा आता 38 इंच आहे, आता 38 इंचाचा चौथा भाग येतो 9.5 इंच, हे बघा 9.5 इंच इथं आलं, हे बघा इथं. आणि 9.5 इंचामध्ये आपल्याला प्लस 1 इंच करायचं आहे, म्हणजे 1 इंच मिळवायचं, तर मग किती येतं 10.5, हे बघा इथं. आणि मग आपल्याला 10.5 म्हणजे मग आपल्याला हा उभा टक्स आहे ना इथून असा घ्यायचा 10.5वरती, हे बघा इथं, हे बघा छातीनुसार बदलत चालतं ते, हे बघा इथपर्यंत इथं येणार मग तो, म्हणजे असं अर्धा अर्धा इंचाचा फरक होत चालतो, हे लक्षात ठेवायचं आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना डायरेक्ट याच्यावरती ना काढून दाखवेल शोल्डर वगैरे, मुंडा वगैरे, आणि मग मी तुम्हाला टक्स पण घेऊन दाखवेल. कसं एकाच व्हिडिओमध्ये व्हिडिओ जास्त मोठे होऊन जातात, त्याच्यामुळे मग कसं जास्त बघत नाही, वेळ लागतो आणि कंटाळा येतो, म्हणून छोटे छोटे मी तुम्हाला आहे ना असं सांगत जाईल. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघत चला आणि नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब पण करून ठेवा. चला धन्यवाद.